ढोरा.
ढोरा ढोरा जोपर्यंत लाईनीत लागत नाही तोवर आमचा खरं नाही.
काजी आहेत ना? काय नाही आणलं?
बघा किती डेव्हलप होत चालली आहे.
काय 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 डेव्हलप होत चालली आहे?
दही दूध ताक आणि लोणी गबाई घर, दही दूध ताक.
काय झाला?
पप्पा, तुम्ही घरात चला. परत बोलशील? कोण आवडतं तुला? ठेंगा ठेंगा प्यायला ठेंगा. ठेंगा ठेंगा.
काय आतमध्ये काय काजी आहेत ना? काय नाही आणलं?
आपल्याकडे बागे किती आहे?
जो मालक असत तो बघता लक्षात ठेव. दाखव किती आहेत ते.
7 नंबर का तिचा टाक तू.
घेऊन काय चाललं? घेऊन काय चाललं आता?
बडी.
आणि येताना मग घेऊन ये परत.
काय काय काजी?
काजी नाही.
रिकामी पिशवी.
काय तू काका, चल. आजोबा आहेत ते.
हा.
सो मित्रांनो, आता आम्ही आलो परत पुन्हा एकदा काजीमध्ये. गावी आलो. ॲक्च्युली काजीत जाणं हे ॲक्च्युली शेड्यूल आहे लोकांचा.
आता काय?
माझी आहे. मित्रांनो, आम्ही गेला वैभववाडीत बाजारात. त्या बाबू द्राक्षा घेऊचे. तुला ज्यूस प्यायचा आहे पक्का?
हे द्या.
या बाजार नाही आज, पण दुकान आहे. काजा घेतो बनाना की नाही ते घे, ते घे. सी. हे आमच्या इथे स्टँडाकडे आहे.
ते भाई काय?
काय घेतेस?
आंबावडी वहिनीसाठी.
आंबावडी कशी का नू? आंबावडी?
ते 60 रुपये.
60 रुपये. एक घेऊन ठेव तुला, काय काय तरी घे. घेतले, एक घेऊन ठेव. आमका भेटले आमच्या काकीकडे.
तू पण कुकर मारतस काय?
हे बघा, हे बघा.
हे बघा, दाखव सगळ्यांका दाखवतो.
का चाललं काय?
हिलास कधी?
चाललं काय?
हिलास कधी?
झाले 2-3 दिवस झाले.
का आता मध्येच काय?
कसं पाडूया?
मजा तुमची गो, मजा अशी आंबे घेऊन खावा ये तरी तुम्ही तरी.
तू दे.
मी कसले ते माझं झाड नाही.
औषध गाडी घेतली आणि द्राक्ष नाही भेटली म्हणून ऐकत ना पण.
देव जाणे काय करतो.
चला बघूया कसा गाव दादा.
वैभववाडी बघा किती डेव्हलप होत चालली आहे.
कायच्या काय डेव्हलप होत चालली आहे वैभववाडी.
बंगलेच बंगले, लोक येतात आणि नुसते बंगलेच बंगले बांधतात.
हे बघा, म्हणजे कधी काळी जे तुम्ही आता बघताय ना, हे जे घरा किंवा बंगले सगळा ओसाड होता कडे, झाडा होती सगळी, जमिनी होती. बघा आता डेव्हलपमेंट सगळीकडे आता होऊ लागली आहे.
ॲक्च्युली वैभववाडी आता नगर परिषद झाली आहे, त्याच्यामुळे लोक येऊन जमिनी घेऊन बंगले बांधतात.
आणि इंटरेस्टिंग गोष्ट जर तुम्ही ऐकाल तर ही ह्यातले अर्धे इकडचे पण नाही, बाहेरचेच आहे सगळे. आणि आता म्हणतात ना ते मुंबईच्या लोकांना का एक विसावा म्हणून काहीतरी पाहिजे गावी, बंगल्याच्या बंगले बांधतायत, चांगली गोष्ट आहे.
नाव वे टू होम. आता घरी वाट बघत असेल. द्राक्ष तर काय भेटली नाही आहे, जुगाड म्हणून एक गाडी घेतली आहे, बघू ऐकतोय काय. बिचारा कालपासून बोलत होता द्राक्ष पाहिजे, द्राक्ष पाहिजेत.
सो मित्रांनो, आता आम्ही इलो फायनली घराक आणि बघूया झेलाक तर गाडी आणला, साधी गाडी आहे. त्या द्राक्षा पुढे ते बघूया रिप्लेसमेंट म्हणून ते आणली, ॲटलिस्ट थोडं ऐकत बघूया काय करता. सो हे इले आमच्या अथांग साहेब. बाबा, पप्पा आणि मम्मी कुठे गेले होते?
सरप्राईज सरप्राईज द्या.
ओ mixer truck, you like it? Yes yes. Oh my god.
ये जम्प जम्प जम्प
Jumping करत.
नाचो.
सो आता आम्ही जातो सखाराम आजोबा यांच्याकडे. तुमका दाखवत सखाराम आजोबा कोणते.
कधीपासून बोलवतो.
खूप दिवस झाले त्याकडे नाही म्हटलं जाऊ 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 आणि जाऊकच मिळत नाही. आज मोका भेटलो, आई बोली जाऊ नये, म्हटलं चला. हा जवळ झगडे पण गेलाव नाही. I think त्या घरात नाहीत बहुतेक.
हो आजोबा, आजोबा झोपलेत.
आजोबा.
सो मित्रांनो, गेला आम्ही पण आजोबा घरात नव्हते, आता परत घरात गेला. हे इले आमचे आबा.
आजोबा.
कोण आबा?
नाही.
ढोरा.
ढोरा ढोरा जोपर्यंत लाईनीत लागत नाही तो आमचा खरं नाही.
ढोरा गेली हे पण.
येतात कधी आता काजी झाली, बोंडू झाली आहेत ना काजीची.
हां हां.
त्या काजीच्या बोंडवाक मरत जात काही ठेवले आणि मग इकडे खाली येईल की मग हा म्हणतो सूर्या.
तर मित्रांनो, गावामध्ये पूर्ण ना सध्या आमच्या आबांची ढोरा जास्त आहेत. म्हणजे यांचा आता एवढा प्रेम हा ढोरांप्रती, ते विकत पण नाहीत आणि त्यांका झेपत नाही, तरी पण ते अजून त्यांका सांभाळतात.
पण ते अति झाला. अति झाली होत ती ते काय बोल.
तरी किती असतील आपण?
किती होती तुझ्या मानवान?
15-20.
तर डबल 30 आहे, 31 आहे. 31.
31 ढोरा. आता तुमका कोकणा लहान मोठी मिळू ना कोकणाच्या ठिकाणी आता तुम्हाला एवढी ढोरा तुमका मिळूची पण नाही तेवढी यांच्याकडे आहेत.
लहान मोठी. नाही.
तांका तो एक लगावा.
अरे पण आता कोण, पण तो गडी माणूस कोण मिळत नाही ना. माझी हालत झाली आता.
आता हे बघा, यांचा वय किती झाला बघा.
72 वर्ष होऊन गेले.
वाटता काय तुमका? <laughs> तर 72 वर्ष होऊन गेला आणि ढोरा 31 ढोरा रोजची सोडायची जंगलात, परत घेऊन यायची आणि ह्या वयात सो त्यांका माय कसा तर ते जमवून घेतात.
अरे वा, thank thank you.
<laughs> कोणाचो? हे अंबरनाथ महाराजांचं मठ. ही आमची काकी, कदम काकी परवा दिवशी गेले. होय, करते 3 दिवस झाले. होय होय, तर तुम्ही बरे आहात ना? तब्येत बरी आहे ना? हे आमचे नाना बरे आहेस ना? तब्येत बरी आहे? तब्येत बरी आहे काय? हे आमचा प्रसाद दादू काढ. बरे आहेत ना? हे सगळे बसलेत. हे आमचे काकी काकी काकी. हे विषयाची बहीण बऱ्याच वर्षांनी आमका दिसता. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ कोण.
हे बसले काकी, बरे ना?
सर्वांगी सुंदर तुझंदुराची कंठी झळके मान मुक्ताफळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित भरा तुझा गौरी कुमरा चंद्र.
अरे हल्ली बनले का रे मंदिर या? हां, या मंदिर हल्ली बनल्यानी समर्थ महाराजांचंच. मग नंतर याकडे मंदिरा गणपतीचा.
सुरुवात नाही केलं. माणसं चांगलं ते काय कामगार लावलं.
आमच्या गावचा डीजे हे.
हा, मग.
चेहरा दाखव तुमचं.
आमचा चेहरा काय करूचा? आमच्या हाडा गेली, माझा चेहरा काय करूचा?
का?
ते.
हा तो तुमची काकी. अरे. हे आमचे गावचे फेमस बिझनेसमॅन. यांचा टेम्पोचा बिझनेस आहे. गाडी इकडे तिकडे फिरवतो. संत्या दादा, काय बोलतो? बरं आहेस ना? जातेस तू? चला मित्रांनो, आता निघाले घराकडे. तो संग्राम अजून भाई खेळताचा काम आहे ना तुका. चला चला, आत्ता प्रसाद झाली मस्तपैकी. काकीन थोडी दिल्याने प्रसादी आयक देऊ काय अंगावर येशी माझ्या भीती वाटतं तर. चला.
दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली दही दूध ताक आणि लोणी.
ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
कारे आठली माया, कारे आठली माया, दैवत माझे म्हणून आलो, आलो तुला भेटाया. दैवत माझे म्हणून आलो, आलो तुला भेटाया.
कंठ भेटले ठाई ठाई,
आहा. टले ठाई ठाई,
म्हणती विठ्ठल रखुमाई,
म्हणते विठ्ठल रखुमाई.
आहे उभी,
आहे तर उभी चंद्रभागे तिरी,
आलो पाहावया,
आलो पाहावया. दैवत माझे म्हणून आलो, आलो तुला भेटाया.